नमस्कार, मी प्रकाश कुमार विटकर. आपण पाहत आहात सी बी आय म्हणजेच Crime Break of Informer Media News. पाहूया गुन्हेगार जगतातील ठळक बातमी. सासरकडून सतत पैशाच्या मागणी, जाच व छळाला कंटाळून विवाहित महिलेची आत्महत्या. कुरुंदवाड येथील घटना. प्रतिनिधी व्ही सतीश. सविस्तर माहिती अशी की कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, आदर्शनगर कुरुंदवाड. आरोपी पती इंजमाम राज मोहम्मद गरगरे, सासू मुमताज राज मोहम्मद गरगरे, सासरे राज मोहम्मद ख्वाजा गरगरे, जाऊ समीना इल्हान गरगरे, सर्व राहणार आदर्शनगर कुरुंदवाड यांनी मयत कौसर इंजमाम गरगरे, वय वर्ष अठ्ठावीस यांच्याकडे तुझ्या आईवडिलाकडून रुपये दहा लाख घेऊन ये म्हणत मानसिक व शारीरिक छळ करीत होते. पती, सासू, सासरे व जाऊ मयत ह्यांचे पती नगरपालिका निवडणुकीला उभारले असल्याने ह्या सर्वांनी माहेरून दहा लाख रुपये घेऊन ये असे म्हणत जाच करीत होते. मयत यांच्या मनाला लागतील असे वाईट शब्द व शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याने दिनांक वीस नोव्हेंबर रोजी राहत्या घरी सुमारे साडे अकराच्या दरम्यान आत्महत्या केली. ह्या घटनेची फिर्याद मयतीचे भाऊ अल्ताफ इक्बाल आवटी यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दिली. पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहेत.